तर आज मी बनवणार आहे फोडणीची डाळ. तर इथे पहा, फोडणीच्या डाळीसाठी मी एक वाटी चणा डाळ भिजत घातलेली होती. एक 2-3 तास जरी भिजू घेतली तरी छान भिजेल. आणि त्याला छान त्याचं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे, चांगली ती सुकी सुकी झालेली आहे. आणि त्यानंतर मी याला मिक्सरमध्ये टाकते आणि मिक्सरमधून टाकून ना आपल्याला एकदम पेस्ट नाही करायची, थोडी जाडसर अशी दळून घ्यायची आहे याला. तर इथे पहा, आता फक्त चण्याची डाळच दळून घ्यायची आहे. तर इथे पहा, जाडसर असं मी दळून घेतलेलं आहे वाटण. थोडी अख्खी डाळ राहिली तरी काही हरकत नाही, काही एक दोन दाणे राहतात अख्ख्या डाळीचे, पण जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही, छान पाणी सगळं निघालेलं असायला पाहिजे, पाणी नसायला पाहिजे बिलकुल. आणि वाटताना पण बिलकुल पाणी टाकायचं नाही आहे. त्यानंतर इथे पॅन घेतलेला आहे मी आणि पॅनमध्ये तेल टाकून घेते. एक 3-4 चमचे तरी एका वाटी चणा डाळाला 3-4 चमचे तरी तेल लागतं. त्यानंतर त्यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे आणि जिरं टाकलेलं आहे. तेल छान कडक गरम होऊ द्यायचं आणि इथे तेल तापलेलं आहे. त्यानंतर आपली मोहरी जिरं छान तडतडलं आहे. आता यामध्ये लसण पेस्ट असेल तर टाकू शकता किंवा इथे पहा मी लसणाच्या पाकळ्या आहे त्याला कट करून घेतल्या आहे छोट्या छोट्या. आणि एक हिरवी मिरची घेतलेली होती, तिखट होती त्यामुळे मी एकच घेतली. आणि तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही इथे बारीक मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता मिरची, मिरचीचा ठेचा पण टाकू शकता किंवा अशी पण काप टाकू शकता. याला परतवून घ्यायचं आहे लसण आणि मिरचीला. त्यानंतर थोडीशी अशी हळद टाकायची आहे आणि हळद पण परतून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, इथे टाकायची आहे जी डाळ आपण मिक्सरला वाटून घेतलेली होती, आता ती डाळ टाकायची आहे. आणि ती डाळ पण आता छान अशी पूर्ण आपला जो तडका तयार झाला या तडक्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. याप्रमाणे संपूर्ण जो तडका आहे, जिरं मोहरीची जी फोडणी आहे त्याला लागली पाहिजे. आणि लगेच ही डाळ तयार होते, लगेच सुकून येते, कारण यामध्ये पाणी नसतं, सगळं पाणी आपण आधीच काढलेलं होतं, त्यामुळे लगेच ही डाळ तयार होते आणि लगेच आपण खाऊ पण शकतो जेवणामध्ये. खूप टेस्टी लागते. पोळीबरोबर किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. भाताबरोबर तर खूप टेस्टी लागते, पण असंही तुम्ही जेवताना तोंडी लावायला चटणीसारखं पण घेऊ शकता. तर इथे पहा, आता मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता वरून थोडंसं यामध्ये तिखट टाकते. आधी तिखट टाकलं असतं तर जळालं असतं फोडणीमध्ये, म्हणून मी वरतून तिखट टाकते. त्यानंतर मीठ टाकायचं आहे आणि आपल्या जेवढा पदार्थ आहे त्याला अनुसरून असं मीठ टाकायचं आहे. आणि त्यानंतर थोडीशी किंचितशी अशी चव यायला म्हणून आपल्याला टाकायची आहे साखर. जर तुम्ही लिंबू असेल तुमच्याकडे तर लिंबू पण टाका. अर्ध लिंबू पिळून टाकलं ना की आंबट गोड अशी छान अशी चव तयार होईल. माझ्याकडे लिंबू नव्हतं त्यामुळे मी लिंबू नाही टाकले. आणि तुम्हाला हवं असेल तर लिंबू टाका, बाकी कुठला आंबट पदार्थ टाकू नका, लिंबू टाकू शकता. आणि इथे पहा आता वरून हिंग टाकला आहे. हिंग मी वरूनच टाकते कारण फोडणीमध्ये हिंग जळतो असं मला तरी वाटते, त्यामुळे मी हिंग वरतूनच घालत असते, फोडणीमध्ये मी सहसा घालत नाही. आणि इथे पहा छान मिक्स करून घेतलेली आहे, गॅस बंद करून घेतलेला आहे. आणि इथे फोडणी ची डाळ छान तयार झालेली आहे. हा विदर्भातला पदार्थ आहे, खूप जणांना माहिती असेल, कोणाला माहीत पण नसेल, पण भरपूर चालतो हा. आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. शेवटी काय करायचं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. कढीपत्ता असला तर तोही फोडणीत तुम्ही घालू शकता, कढीपत्त्याची फोडणी आणखीन सुंदर लागते. आणि अशा प्रकारे आज मी फोडणी ची डाळ बनवली आहे. तुम्हाला कसा वाटला माझा हा फोडणीच्या डाळीचा प्रकार कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या रेसिपी पाहत जा आणि लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.